हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पी पी फॅक्ट सफारी या चॅनेलमध्ये. आत्ता मार्गशीर्ष महिना चालू आहे, जो सगळ्या सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो, कारण या महिन्यात मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केले जाते, जे महालक्ष्मीचे व्रत म्हणूनही ओळखले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातील पूजा मांडणी कशी करायची, त्याचं उद्यापन कसं करायचं, व्रताचे नियम काय आहेत हे जाणून घेणार आहोत. त्याची उत्तरपूजा कशी करायची हे सगळं एकदम सोप्या पद्धतीने जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी या पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघूया. या पूजेसाठी आपल्याला समया लागतील, आरतीसाठी निरंजन लागेल, हळदीमध्ये पिवळ्या करून अक्षता लागतील, पाणी लागेल, पंचामृत लागेल, गणपती बाप्पाची छोटी मूर्ती, गणपती बाप्पासाठी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, महालक्ष्मीसाठी दूध साखरेचा नैवेद्य, फुलं, हळदी कुंकू, एक नारळ, विड्याची पाने, लक्ष्मी मातेचा फोटो किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती आणि देवीला प्रिय असणाऱ्या कवड्या आणि श्रीयंत्र असे आपण सामान घ्यायचे आहे. महालक्ष्मी व्रताचं पुस्तकही आपल्याला घ्यायचं आहे. तर चला या पूजेची मांडणी कशी करायची ते आपण बघूयात. जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्या जागेवर गोमूत्र किंवा हळद पाण्यात मिक्स करून त्या पाण्याने इथे आपण पुसून जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि रांगोळीने तिथे स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिकावर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर स्वस्तिक काढलेल्या जागेवर आपल्याला एक चौरंग ठेवून घ्यायचा आहे. चौरंगही आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि तो आपण तिथे ठेवायचा आहे. चौरंगावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही अंथरू शकता. कोणत्याही पूजेची सुरुवात करताना आपल्याला दीप प्रज्वलित करायचा असतो. तर पहिल्यांदा आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्या दिव्याला हळद कुंकू फूल अक्षता वाहून घ्यायचा आहे. देवीची पूजा असल्यामुळे तुम्ही तुपाचाही दिवा लावला तरी चालेल. आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर त्याचा अभिषेक करायचा आहे. जर मूर्ती नसेल तर सुपारी स्वरूप गणपती मानून त्या सुपारीवर आपल्याला पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि अभिषेक झाल्यानंतर ती मूर्ती किंवा सुपारी आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून विड्याच्या पानावर स्थानापन्न करायचे आहे आणि त्यालाच गणपती बाप्पा मानून तिथे हळद कुंकू फूल अक्षता वाहून घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर लक्ष्मी मातेचा जो फोटो आहे तो तुम्ही रंगावर पुसून ठेवा आणि त्या फोटोलाही हळद, कुंकू, एखादं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर येतं ते कलश स्थापना. तर चौरंगावर आपल्याला तांदळाने अष्टदल कमल काढून घ्यायचं आहे किंवा तिथे स्वस्तिकही काढू शकता आणि त्यावर आपल्याला पाण्याने भरलेला एक तांब्या घ्यायचा आहे. त्या तांब्यावर कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे किंवा हळदी कुंकवाचे पाच रेषा ओढायच्या आहेत. त्या कलशामध्ये आपल्याला एक सुपारी, नाणं, हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल टाकायचं आहे आणि पाच नागवेलीची पाने लावायची आहेत. जर नागवेलीची पानं नसतील तर तुम्ही पाच झाडांची पानं लावली तरी चालेल किंवा आंब्याची पाच पानं लावली तरीही चालेल. त्याच्यानंतर त्या कलशावर आपल्याला नारळ ठेवून घ्यायचा आहे आणि या कलशाची आपल्याला हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची जी मूर्ती आहे त्याच्यावरही अभिषेक करून शुद्ध पाण्याने ती मूर्ती स्वच्छ करून कापडाने पुसून गणपती बाप्पाच्या शेजारी विड्याच्या पानावर ती लक्ष्मी मातेची मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे. लक्ष्मी मातेला प्रिय असलेले श्रीयंत्र तेही बाजूला ठेवले तरी चालेल आणि पिवळ्या कवड्याही तिथे ठेवून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे श्रीयंत्र आणि कवड्या नसतील तर तुम्ही फक्त गणपती बाप्पा आणि लक्ष्मीची मूर्ती स्थापन केली तरीही चालेल. आता या लक्ष्मीच्या मूर्तीला हळदी, कुंकू, अक्षदा, एखादं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. श्रीयंत्रावरही हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या आहेत आणि कवड्यांवरही हळद, कुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे. ही सगळी मांडणी झाली की आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती लावून नमस्कार करून आपल्याला जे महालक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे त्यालाही हळद, कुंकू, अक्षता वाहून पूजा करून घ्यायची आहे आणि ही सगळी पूजा झाल्यावर त्या पुस्तकातील कथा आपल्याला वाचायची आहे. कथा वाचून झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेला प्रिय असणारा दूध साखरेचा नैवेद्य पण दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर या पूजेत पाच फळंही आपल्याला ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जर पाच प्रकारची फळं असतील तर तुम्ही ती फळं पूजेत मांडा किंवा एकाच प्रकारची पाच फळंही तुम्ही पूजेत मांडू शकता. हे सर्व झाल्यावर आपल्याला महालक्ष्मी मातेची आरती, गणपती बाप्पाची आरती करायची आहे. संध्याकाळी देखील आपल्याला देवीची आरती करून घ्यायची आहे आणि घरात जो गोडाधोडाचा नैवेद्य बनवलेला असेल तो मातेला अर्पण करायचा आहे. असं अगदी साध्या पद्धतीने तुम्ही हे महालक्ष्मी व्रत करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी हे व्रत करायचे असते आणि या व्रताची उत्तरपूजा कशी करायची तर या व्रताची उत्तरपूजा खूप सोपी आहे. आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी सकाळी ही उत्तरपूजा करायची आहे. एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि आपण जो कलश मांडला आहे त्याला हळद, कुंकू, अक्षता वाहून थोडासा हलवून घ्यायचा आहे. प्रत्येक मूर्तीवर आपल्याला हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या आहे आणि प्रत्येक मूर्ती आपल्याला हलवून घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी देखील आपल्याला देवीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवून ही पूजा उचलून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे शुक्रवारी तुम्ही या पूजेची उत्तरपूजा करू शकता आणि पूजेत वापरलेले जे तांदूळ, श्रीफळ आहे ते तुम्हाला दर गुरुवारी परत वापरायचे आहे. अशा प्रकारे साधंसुधं आपल्याला उत्तरपूजा करायची आहे. या व्रताचे नियमही फारसे कडक नाहीत. या व्रतामध्ये तुम्ही दिवसभर उपवास करू शकता. दूध, फळं खाऊन तुम्ही उपवास करू शकता. तर चहा, कॉफी हे पण घेऊ शकता. जर एखाद्याला फळं नुसते चालत नसतील तर तुम्ही साबुदाणा खिचडी, वरई असेही उपवासाचे पदार्थ खाऊनही उपवास करू शकता आणि संध्याकाळी आपल्याला देवीला नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा असतो. मार्गशीर्ष महिन्यात जेवढे पण गुरुवार येतील ते सगळे गुरुवार आपल्याला करायचे आहेत आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. या व्रताचं उद्यापन कसं करायचं याचा व्हिडिओही लवकरच देणार आहे, तर तोही तुम्ही नक्की बघा. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.